कायदा लागू केला, आपण पेसा भरती केली. दुर्दैवाने त्या भरतीच्या विरुद्ध लोक हायकोर्टमध्ये गेले, उच्च न्यायालयामध्ये आपण जिंकलो. पुन्हा लोक सर्वोच्च न्यायालयात गेले, तिथे स्थगिती मिळाली. पण काळजी करू नका, ती स्थगिती उचलण्याकरता आपण केस त्या ठिकाणी लावलेली आहे आणि कुठल्याही परिस्थितीत पेसा भरतीमध्ये ज्यांची निवड झालेली आहे त्यांना त्या ठिकाणी नोकऱ्या आम्ही देणारच, त्यांना कुठल्याही परिस्थितीत आम्ही वंचित राहू देणार नाही. हा निर्णय देखील आपण केलेला आहे. या ठिकाणी आमच्या आमदारांना माहिती आहे, त्यांनी सगळ्यांनी प्रयत्न केले आहेत. साडेबारा हजार पदं आदिवासीची जी रिक्त झाली होती त्या पदांच्या भरतीची प्रक्रिया देखील आपण या ठिकाणी दुर्वेजी उईकेजी आपल्याला कल्पना आहे, त्याची देखील सुरुवात आपण केलेली आहे. हे सरकार आदिवासींच्या पाठीशी उभं असलेलं सरकार आहे, अनुसूचित जातीच्या मागे उभे असलेलं सरकार आहे, महिलांच्या मागे उभे असलेलं सरकार आहे, बंजारा समाजाच्या मागे उभं असलेलं सरकार आहे. समाजातल्या सगळ्या घटकांना एकत्रित घेऊन.
तर मित्रांनो, आपण पाहिलेलं असेल की स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी सांगितलेलं आहे जी पेसा पदभरती आहे ती मार्गी लावली जाणार आहे लवकरच. कारण की आपण जर बघितलं तर ऑर्डर जी आहे ती याच्यावरती रीट पिटिशन जी आहे ती टाकण्यात आलेली होती. जवळपास दोन हजार तेवीस पासून हे प्रकरण सुरूच आहे, परंतु आपण जर पाहिलं तर आदेश देण्यात आले होते सर्वोच्च न्यायालयामार्फत आणि उच्च न्यायालयाने ही याचिका फेटाळली होती. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल करण्यात आली. त्याच्यामध्ये त्यांनी आदेश दिले होते की निवड प्रक्रिया आणि नियुक्ती संदर्भात कोणतीही कारवाई करण्यात येऊ नये, गरज भासल्यास सामान्य प्रशासन विभागाचे अभिप्राय घेण्यात यावे. तर मग याच्यामध्ये नेमकं कुठली पदे येतात, कुठले जिल्हे येतात, पेसा पदभरती नेमकं काय आहे? तर बघा मित्रांनो, पेसामधील जी ही रीट याचिका दाखल करण्यात आली होती त्यामुळे यांच्या परीक्षा तर झालेल्या आहेत काही जिल्ह्यांच्या काही पदांच्या, परंतु यांच्या ज्या नियुक्त्या आहेत त्या भेटलेल्या नाहीत पेसामधील अजूनही. तर याच्यामध्ये मित्रांनो एकूण अनुसूचित क्षेत्रातील सतरा अधिसूचित संवर्गांच्या पदभरतीसाठी नियुक्ती प्राधिकारी घोषित करण्याबाबत अशा प्रकारचं एक परिशिष्ट क होतं, त्यामध्ये कुठली कुठली पदे येतात त्याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे, ती पहा. यामध्ये पहा मग तलाठी पद आहे, सर्वेक्षक पद आहे वन विभागाचं, ग्रामसेवक आहे जिल्हा परिषद मधलं, त्यानंतर अंगणवाडी पर्यवेक्षिका आहे, शिक्षक पद आहे ग्रामविकास विभाग आणि आदिवासी विकास विभाग यामधील, त्यानंतर आदिवासी विकास निरीक्षक हे देखील पद आहे आदिविकास आदिवासी विकास विभागामधलं, कृषी सहाय्यकचं देखील पद आहे. पहा, आपल्याला माहित असेल मित्रांनो, कृषी सहाय्यक या पदाच्या परीक्षा झालेल्या होत्या परंतु नियुक्त्या दिलेल्या नाही. त्यानंतर पशुधन पर्यवेक्षकचं पद आहे, सहाय्यकारी परिचारिका व प्रसविका एम पी डब्ल्यूचं पद आहे म्हणजेच ए एन एमचं पद आहे, आरोग्य सेवकचं देखील पद आहे, बहुउद्देशीय आरोग्य सेवक एम पी डब्ल्यू ग्रामविकास विभागाचं किंवा सार्वजनिक आरोग्य विभागाचं देखील, वनरक्षकचं देखील पद आहे. पहा, वनरक्षकचं देखील परीक्षा झालेल्या आहेत पेसामधल्या आणि यांचं देखील प्रकरण अजून तशाच पद्धतीचं आहे. कोतवाल देखील पद आहे, कोतवालचे देखील जाहिराती मागे प्रसिद्ध झाले होते, आपल्याला माहित असतील, त्याही जाहिराती नंतर काही कारणास्तव रद्द करण्यात आल्या आणि नव्यानं जाहिरात देखील अजूनपर्यंत देखील त्याच्या प्रसिद्ध करण्यात आल्या नाहीत. कोतवाल पदाच्या, वन अन्वेषकचं पद असेल, स्वयंपाकी असेल, त्यानंतर प्रयोगशाळा परिचर असेल, अशा पद्धतीची ही सतरा संवर्ग आहेत. अजून दोन संवर्ग आहेत मित्रांनो. अशी टोटल एकूण सतरा संवर्ग पेसामध्ये येतात. जवळपास या पूर्ण पदांच्या नियुक्त्या ज्या आहेत त्या या ठिकाणी थांबलेल्या आहेत. आणि आता बघूया मित्रांनो, Maharashtra राज्यातील पेसा कायदा लागू असलेले एकूण तेरा जिल्हे कोणते आहेत. तर पहिला जिल्हा आहे अहमदनगर, दुसरा पुणे, तिसरा ठाणे, चौथा पालघर, त्यानंतर धुळे, त्यानंतर नंदुरबार, नाशिक, जळगाव, अमरावती, यवतमाळ, नांदेड, चंद्रपूर आणि गडचिरोली. ही जे काय आहेत ते पेसा जिल्हे आहेत ज्या जिथे पेसा कायदा लागू आहे. यामध्ये पेसाच्या देखील जागा असतात आणि नॉन पेसाच्या देखील जागा असतात. परंतु ही जी याचिका आहे मित्रांनो, आता स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी कालचा जो कार्यक्रम होता त्याच्यामध्ये सांगितलेला आहे की पेसाबद्दलची याचिकेवरती जी बाजू आहे ती आम्ही आम्ही मांडणार आहोत, त्याचा लवकरात लवकर निर्णय घेण्यासाठी आम्ही सांगणार आहोत. त्याच्याबद्दलची ही तुमची गुड न्यूज असणार आहे. पेसाबद्दलचा लवकरच आता तुमचा निर्णय हो या ठिकाणी होऊन जाईल, कारण की बरेचसे निकाल रखडलेले आहेत, नियुक्त्या रखडलेल्या आहेत. तुम्ही पेसामधील कुठली परीक्षा दिलेली आहे, कोणत्या पदासाठी दिलेली आहे ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. त्याच्याबद्दलचं जसं नवीन अपडेट येईल, सुनावणी जेव्हा होईल त्याच्यामध्ये जो काही निर्णय येईल तो तुमच्यापर्यंत माहिती व्हिडिओ बनवून शेअर केली जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहिती संदर्भात आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.